पुसद शहर डि.बी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पुसद शहरात धारदार शस्त्र बाळगणाऱ्यांना केलं जेरबंद. पुसद शहरात वाढलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा इस्मावर आळा बसावा याकरता पोलीस उपविभागाचे पोलीस अधिकारी I P S Harshvardhan बीजे साहेब यांनी पुसद शहरचे ठाणेदार व डि.बी पथक यांना प्रभावी पेट्रोलिंग वान त्या दरम्यान अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्याचे आदेश चार दोन दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद शहरचे डि.बी पथक यांना पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून खात्रीलायक खबर मिळाली की दोन इसम हे राजन नगर, कोपराफाटा, पुसद येथे धारदार शस्त्र घेऊन येणार आहेत. डि.बी पथकानं सापळा रचून दोन इसमांना राजननगर, कोपराफाटा, पुसद येथे पकडून त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव शेख अकबर शेख बाबर, वय एकतीस वर्ष, वाजिद नवाब सलीमुद्दीन नवाब, वय पस्तीस वर्ष, दोन्ही राहणार राजननगर, कोपराफाटा, पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असं सांगितल्यानं त्यांचे प्रत्येकी पाच असे एकूण दहा धारदार व टोकदार तलवारी, घातक शस्त्र, किंमत वीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्ती पंचनामा करून ताब्यात घेतला. सदर दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला कलम चार ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये गुन्हा नोंद करून त्यांना जेरबंद केलं. यापूर्वी पुसद शहरात किती तलवारी, घातक शस्त्र विकले याबाबत डि.बी पथक अधिक शोध घेत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंतासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस अंमलदार प्रफुल्ल इंगोले, मनोज कदम, आकाश बाबुळकर, शुद्धोधन भगत, चालक अंमलदार अमित मैंदळकर यांनी पार पाडली. पुढील तपास डि.बी पथक करत आहे.